अकोला शहरात चोरीचे सत्र वाढतच असून अकोला शहरात दोन चोरीच्या घटना घडल्या आहेत. पहिल्या घटनेत चोरटे बिनधास्तपणे चोरी करत असल्याची घटना सिव्हिल लाईन चौकातील एका मोठ्या कपड्याच्या शोरूममध्ये मंगळवारी पहाटेच्या दरम्यान घडली. तर दुसरी चोरीची घटना ही रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या न्यायाधीश यांच्या बंगल्याजवळ घडली. या घटनेमुळे अकोला police Q R code व सेल्फीत व्यस्त आणि चोरटे मात्र मस्त अशी चर्चा व्यापारी वर्गात सुरू आहे. अकोला शहरात चोरटे सक्रिय झाले असून चोरी करणे म्हणजे यांच्या बाय हात का खेळ झाला आहे. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी प्रत्येक पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांना सेल्फी व क्यू आरमध्ये इतके गुंतवून ठेवले आहे की नेमकी करावे तरी काय असा प्रश्न अकोला पोलिसांसमोर उभा राहिला आहे. जेवढी माहिती या पोलिसांना आपल्या टाइमटेबलची नसते तेवढी माहिती या चोरट्यांना पोलीस कर्मचारी आणि गस्तीवर असलेल्या बीट जमादारांची असते आणि याच संधीचा फायदा घेऊन चोरटे शहरात मोठमोठ्या चोऱ्या करत आहेत. अशाच दोन चोरीच्या घटना आज सिव्हिल लाईन व रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत घडल्या. चोरीची पहिली घटना मंगळवारी पहाटे चार वाजताच्या दरम्यान हाकेच्या अंतरावर असलेल्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या तायबा कलेक्शन या ब्रँडेड कपड्याच्या शोरूममध्ये घडली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत असल्याप्रमाणे पाच चोरटे हे संपूर्ण तयारीनिशी येथे पोहोचले. त्यातील तीन चोरट्यांनी प्रथम या शोरूमचे शटर उघडण्याचा प्रयत्न केला, पण शक्ती कमी पडत असल्याने यातील आणखी एका चोरट्याने हातभार लावला आणि चोरटे शोरूममध्ये शिरले. त्यानंतर मात्र या चोरट्यांनी आपण जसे दुकानात खरेदी करतो तशी बिनधास्त आपल्या मापाचे कपडे पाहून चोरी करत बिनधास्त येथून निघून सुद्धा गेलेत. प्राप्त माहितीनुसार तायबा कलेक्शन या शोरूममध्ये ठेवण्यात आलेले एकसष्ट हजार रुपये नगदी रक्कम व इतर ब्रँडेड कपडे या चोरट्यांनी चोरून पोबारा केला. तर दुसरी घटना ही रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या पेट्रोल पंपामागील बालाजी ऑटोमोबाईल स्पेअर पार्टच्या दुकानात घडली. या ठिकाणी देखील चोरट्यांनी दुकानाचे शटर वाकवून आतील स्पेअर पार्ट चोरून नेल्याची माहिती सकाळी उघडकीस आली. यात किती रुपयांचा मुद्देमाल चोरी गेला आहे हे समजले नाही. विशेष बाब म्हणजे याच दुकानापासून अगदी हाकेच्या अंतरावर न्यायाधीशांचे बंगले आहेत. तेथे देखील पोलीस गार्ड व पोलिसांची पेट्रोलिंग सुरूच असते. तरी देखील चोरट्यांनी या दुकानातील साहित्यावर हात साफ केला म्हणजे नवलच मानावे लागेल. तर दुसरीकडे सिव्हिल लाईनच्या मुख्य रस्त्यावर इतक्या मोठ्या शोरूममध्ये चोरी होते आणि पोलिसांना कळत देखील नाही याचे सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत असून पोलीस नेमके कुठेतरी कमी पडत आहेत आणि चोरटे मात्र वरचढ होत असल्याने पोलिसांना आता आपली पोलिसिंग बदलण्याची वेळ आली असून अकोला police Q R code व सेल्फीत व्यस्त आणि चोरटे मात्र मस्त अशी चर्चा व्यापारी वर्गात सुरू आहे.